आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. राज्य शासनाच्या पर्यटन सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्या वतीनं आयोजित महासंस्कृती महोत्सवाचं बारा फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. या दोन दिवसीय महासंस्कृती महोत्सवात संगीत मैफल कार्यक्रम, राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित निश्चयपूर्तीचे महामेरू हे महानाट्य संपन्न झालं. महासंस्कृती महोत्सवात जिल्ह्यातील महत्त्वाच्या विभागांचे तसेच खाद्य संस्कृती जपणाऱ्या बचत गटांचे स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आले होते. स्टॉल्समध्ये प्रामुख्याने स्थानिक खाद्यपदार्थ, हस्तकला, वन विभागाची माहिती, जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळांची माहिती, स्थानिक पारंपरिक वस्त्रांचं दालन आदींचे स्टॉल यांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद होता. बुलढाणा शहरात प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते सव्वीस जानेवारी रोजी पोलीस कवायत मैदान इथे ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी आमदार संजय गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने आदी उपस्थित होते. महावितरणच्या रूफ टॉप योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील इतर ग्राहकांनी महावितरणच्या रूफ टॉप सोलार योजनेत सहभागी होऊन घराच्या छतावर वीज निर्मिती करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी केलंय. सौर ऊर्जा ही स्वच्छ आणि प्रदूषण विरहित ऊर्जेचा उत्तम स्रोत आहे. शिवाय रूफ टॉप सोलार योजनेत ग्राहकांना केंद्र सरकारकडून मोठं अनुदान मिळतं. तीन किलोवॅटपर्यंत क्षमतेचं पॅनल बसवण्यासाठी सुमारे एक लाख सत्तावन्न हजार रुपये खर्च येतो. यामध्ये अंदाजे चौपन्न हजार रुपये म्हणजे चाळीस टक्के अनुदान मिळतं. त्यामुळे ग्राहकाला जवळपास एक लाख तीन हजार रुपये खर्च येतो, अशी माहिती जिल्हाधिकारी पाटील यांनी यावेळी दिली. जिल्ह्यात प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटर अभियानाला वाढता प्रतिसाद आणि परिणाम दिसून येत असून या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक उपक्रमात सर्वाधिक दहा गुणांचं महत्त्व असल्याने शैक्षणिक वर्षाअखेर या अभियानात बुलढाणा जिल्ह्यातील सुमारे एक हजार दोनशेहून अधिक शाळांनी संकेतस्थळावर सहभाग नोंदवला. मागील प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटर अभियानात जिल्ह्यातील तेवीस शाळांनी राज्यातील सर्वोत्तम शाळेचा मान पटकावलाय. दुसऱ्या टप्प्यातही जिल्ह्यातील शाळा सहभागी आहेत. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत गांधी भवन इथे सोळा फेब्रुवारी रोजी वॉकेथॉन उत्साहात पार पडली. आमदार संजय गायकवाड यांनी वॉकेथॉनला हिरवी झेंडी दाखवली. नागरिकांनी संवेदनशीलपणे वाहन चालवावं, अपघात झाला असल्यास जखमींना मदत करावी, अपघातग्रस्त व्यक्तीला मदत केल्यास त्या व्यक्तीला कुठल्याही कायदेशीर कारवाईला तोंड द्यावं लागत नाही, तसंच रस्त्याने चालताना किंवा वाहन चालवताना नियम पाळणं आवश्यक असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. यावेळी आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते शेख मुजम्मत जब्बार राहणार मातणी आणि प्रेम वाकोडे राहणार बेलोरा पिंपळगाव राजा यांनी अपघातग्रस्त व्यक्तीला मदत केल्याबद्दल हेल्मेट देऊन सन्मानित केलं. सोळा फेब्रुवारी रोजी बुलढाणा शहरातील जिजामाता प्रेक्षागार इथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने छत्रपती श्री शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीने शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमाचं उद्घाटन सार्वजनिक शिवजयंती समितीचे अध्यक्ष आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस उपाधीक्षक बी बी महामुनी यांच्या हस्ते संपन्न झालं. शस्त्र प्रदर्शन पाहण्याचा लाभ शिवप्रेमी जिजाऊ भक्तांनी घ्यावा असं आवाहन आमदार संजय गायकवाड यांनी केलं. जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसानं शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील आंबोडा, चिखली, आमसारीसह इतर तालुक्यांमध्ये ग्रामीण भागात कांदा, उन्हाळी ज्वारीसह फळ भाजीपाला पीक शेतकऱ्यांच्या हातून निघून गेल्यामुळे बळीराजा हवालदिल झाल्याचं चित्र आहे. जिल्ह्यात बिबट, वाघासह अन्य प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे वाघांकडून मानवावर हल्ल्याचं प्रमाण वाढल्याचं चित्र आहे. जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील गेरू माटरगाव येथील साठ वर्षीय इसमावर वाघाने हल्ला करून ठार केलं. यासह शेकडो नागरिकांवर वर्षभरात वाघाचे हल्ले झाले आहेत, त्यात ते जखमी झाले. ही गंभीर बाब असल्यामुळे यावर वन विभागाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जिल्हाभरातून जोर धरते आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.
बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून आम्ही सहक्षेपित केलं.